चला, पुन्हा एकदा जय हिंद सर्वांना.
जय सर.
आम्हाला परत एकदा आम्ही दर रविवारी पॉलिटेक्निक सॉरी क्रीडा संकुलच्या ग्राउंडवर येत असताना परत एकदा प्रेम पाटील भेटले आहेत. तर प्रेम पाटील, आज आमच्या विद्यार्थ्यांना जाणून घ्यायचं आहे की तुम्ही सोळाशे मीटर कशा पद्धतीने आउट ऑफ मारता, सोळाशे मीटरसाठी कशा पद्धतीने वर्कआउट करता?
सर, मी ग्राउंड आल्या ग्राउंडवर आल्याच्या नंतर पहिल्यांदा बॉडी वर्कआउट करतो मी, म्हणजे गरम करतो सुरुवातीला आणि मग नंतर हळूहळू दोन तीन चारशे चारशेचे दोन तीन राऊंड हळूहळू घेतो मी, एकदम स्लो स्लो.
हम्म? हा हा तर तुम्ही आता शून्यातून सुरुवात करताना हा तुम्ही कशा पद्धतीने सुरुवात केला?
हा सर. हां सर, मी आधी हळूहळू एक राऊंड मारायचं, चारशे मारायचं कंटिन्यू, म्हणजे जास्त होत नव्हतं ना.
हा हा
पहिल्यांदा सुरुवातच चारशेपासून केली सर.
स्टॅमिना बिल्डअप केला का नाही तुम्ही? लॉंग रनिंग मारली का नाही?
नाही सर, सुरुवातीला मी चारशे मारायचं, मग चारशे मारल्यानंतर मग थोडं थोडं मला वाटू लागलं की आपण आठशे मारू शकतो, मग आठशे मारायचं, मग आठशेवरून बाराशे झालं, मग हळूहळू हळूहळू मग सोळाशे मारू लागलो, मग सोळाशे मारत मारत मग पाच किलोमीटर मारायला चालू केलं, सोळाशेहून एकदम पाच किलोमीटरवर गेलो.
हा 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 बरं, तुम्ही अकॅडमी वगैरे लावली का आपण सेल्फ प्रॅक्टिस?
हा सर. अकॅडमी नाही सर, सेल्फ स्वतः प्रॅक्टिस करतो सर मी.
बरं, अकॅडमी लावा लावणं गरजेचं आहे का सेल्फ प्रॅक्टिस पण आपण करू शकतो आणि आउट ऑफ ग्राउंड मारू शकतो?
येस. आपण जर स्वतःमध्ये जसं कॉन्फिडन्स असेल ना तर स्वतः करू शकतो.
हम्म.
स्वतः केलेलं सर क एकदम चांगलं वाटतं मला तर बरं का अकॅडमीपेक्षा.
हम्म. बरं, मग सोळाशे मीटर तुम्ही आता आज समजा आजपासून ग्राउंड सुरू केलं तर किती दिवसानंतर तुमचं सोळाशे आउट ऑफ झालं?
सर मला सोळाशे आउट ऑफ करण्यासाठी सर किमान एक सहा महिने तरी लागले सर.
सहा महिन्यामध्ये तुम्ही सोळाशे आउट ऑफ केलं.
सहा. Yes sir, yes sir.
बरं, तुम्ही किती वर्षापासून प्रॅक्टिस वगैरे करताय?
सर मी तीन वर्ष झालं प्रॅक्टिस करतो.
तीन वर्षापासून प्रॅक्टिस करताय.
येस येस सर.
मग तुमचा प्रॅक्टिस सुरू केल्यानंतर किती दिवसात सोळाशे आउट ऑफ झाला?
मी प्रॅक्टिस जेव्हा स्टार्टिंगला सुरुवात केली होती ना तर मला सहा सात महिने लागले होते सर out of out of ground होण्यासाठी.
हा हा आउट ऑफ मारायला. तुम्ही हा
सोळाशेच नाही सर, मला तर प्रत्येक युनिट आउट ऑफ असते सर. गोळा झाला, सोळाशे झाला, शंभर मीटर झालं. सात महिन्यामध्ये मी सर्व सर्व काही कव्हर करून घेतलं.
हा हा बरं, तुम्ही आजपर्यंत किती भरती वगैरे मारले?
सर मी एक तीन भरत्या मारल्यात आणि आर्मीच्या दोन मारल्या होत्या.
बरं, कुठं अडचण आली तुम्हाला भरती व्हायला?
सर मी आर्मीच्या भरतीमध्ये फर्स्ट भरती होती माझी आणि मेडिकल पण जागेवर फिट होतो.
हा हा
आणि मग नंतर फायनल लिस्टला सर आता नशीब होत नशीबमध्ये गाड लेखीला लेखी पण थोडीशी कच्ची होती आणि मार्क कमी आले म्हणून फायनलला यादीतून नाव कटलं.
लेखीला मार्क कमी पडले, म्हणजे तुमची लेखी कच्ची आहे थोडक्यात. हा,
दोन्ही पण वेळेस तसंच झालं.
आणि पोलीस भरतीला कुठे अडचण आली तुम्हाला?
पोलीसला सर गेल्या वेळेस मुंबईला ग्राउंड होतं माझं, सत्तेचाळीसचं ग्राउंड होतं.
हम्म
शंभर मीटरला मार्क कटले होते आणि मग लेखीला थोडेसे मार्क कमी आले होते, मग पाच मार्काने वेटिंगला होतं मुंबईला.
हम्म बरं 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 तुम्ही कुठं असं पोलीस भरतीला तुम्ही आउट ऑफ पन्नास पैकी पन्नास मार्क घेतले?
मारले सर, मीरा भाईंदरला मारले त्या कालच्या भरतीला पन्नास.
पन्नास पैकी पन्नास मार्क घेतले, अरे वा शाबास.
Yes sir, yes.
मग तुम्हाला लेखीमध्ये परत अं, अपयश आलं म्हणायचं.
लेखीमध्ये सर परत आणखीन अपयश आले सर, एक दहा मार्क कमी होते, ह्यावेळेस जरा जास्तच मार्क कमी आले.
आता तुमच्याकडून तुमच्याकडून खूप अपेक्षा आहेत आमच्या पाहणाऱ्या लोकांना की तुम्ही कशा पद्धतीने तुम्ही आउट ऑफ मारता आणि out of मारताना तुम्ही बेसिक तयारी काय करता तर मारण्याच्या अगोदर?
Yes sir,
आता समजा सोळाशे मीटरच्या तुम्ही ट्रॅकला थांबले तुम्ही मारण्यासाठी, मग त्याच्या अगोदरची तयारी काय करता?
yes yes sir, yes sir.
वॉर्मअप कशा पद्धतीने करता?
Sir warm up करतो मी स्लो स्लो, शरीर आपली बॉडी गरम होण्यासाठी.
कशा पद्धतीने जरा दाखवू शकता का? दाखवा बरं.
सर दाखवू शकता पण वॉर्मअप करतो सर मी माझ्या पद्धतीनं.
हा हा, जरा दाखवा बरं कसं कशा पद्धतीने करता.
तर आता बॉडी आपली गरम होण्यासाठी थोडंसं सर वर्कआउट करतो ना मी. आता कंपल्सरी सर्वांना माहितीच असते सर, दाखवायचा काही विषयच नाही, कारण की सर्वजण भरतीची तयारी करणारे व्हिडिओ बघतात, त्यामुळे काही विषयच नाही असं.
हा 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 बरं बरं, ठीक आहे. आणि अं, तुम्ही रनिंगसाठी शूज वगैरे कोणता वापरता?
सर रनिंगसाठी सर आपल्यासाठी शूज चांगला असला पाहिजे रनिंगसाठी, कारण का गुडघे वगैरे डॅमेज होणार नाहीत, त्यासाठी शूज तेवढा सर नायकीचा शूज वापरतो सर मी.
हा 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 हम्म, बरं चालतंय. आणि अं, शंभर मीटरसाठी काय केलं?
शंभर मीटरसाठी सर मी तेच दोनशे मीटर प्रॉपर वर्कआउट सर
प्रॉपर वर्कआउट कसा केला शंभर मीटरसाठी? काय शेड्यूल बनवलं? आठवड्याचा शेड्यूल काय बनवलं?
शेड्यूल होता सर, मी एक दिवस आड मारायचं शंभर मीटर कंपल्सरी, आणि एक दोन दिवस ना कंटिन्यू दोनशे दोनशे मारायचं, आणि एक दिवस गॅप करून शंभर मीटर मारायचं, दोनशे मीटर मारायचं आणि एक दिवस गॅप घ्यायचा गॅप घ्यायचा
हा, म्हणजे दोन दिवस दोनशे मीटरचा स्प्रिंट मारायचा, नंतर तिसऱ्या दिवशी गॅप घ्यायचा आणि चौथ्या दिवशी शंभर मीटर मारायचा आणि ह्याला हेच तुम्ही रिपिटेशन करायचं, बरोबर आहे?
शंभर मीटर मारायचं, रिपिटेशन करायचं, हो कंटिन्यू कंटिन्यू. आणि सोळाशे मीटरला सर मी काय करतो, सोळाशे मीटर मारते वेळेस ना फर्स्ट राऊंड जे आहे ना चारशे मीटर एकदम मिडियममध्ये म्हणजे फास्टच घेतो, आणि मग नंतर जे दोन राऊंड आहेत ना तर ते एक एकच स्टेप ठेवतो मी, एकच स्टेप.
बरं, ओके. हा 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 हम्म, हम्म, हम्म.
आणि जी शेवटची स्टेप आहे ना ते मोठी मोठी स्टेप घेऊन फास्टमध्ये सोळाशे कव्हर करून घेतो, अंतर कव्हर करतो मी एक चारशे मीटरमध्ये सुरुवात फास्टच करतो, आणि मग नंतर मध्ये जे आहे ना थोडंसं म्हणजे एकच स्टेप ठेवतो, एकच, वाढू पण नाही आणि कमी पण नाही, एकच स्टेपने चालतो.
अंतर कव्हर करता, बरोबर आहे. म्हणजे पहिल्या याला तुम्ही म्हणजे पहिलं चारशे मीटर. हा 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 हा
आणि मग जे शेवटचे चारशे मीटर आहे ते एकदम फास्टमध्ये कव्हर करून घेतो मी सर सगळं.
हा हा बरं बरं, तुमच्या चारशे मीटरला अंदाजे तुम्हाला टाइम किती लागतो?
चारशे मीटरला सर मला पंचावन्न सेकंद लागतात, पंचावन्न सेकंद.
अरे वा, चांगली गोष्ट आहे. पंचावन्न सेकंद म्हणजे खूप चांगल्या प्रकारचं तुम्ही चारशे मीटर मारता.
हो सर.
पण अं, हे पहिल्या चारशे मीटरचा टायमिंग आहे का शेवटच्या चारशे मीटरचा टायमिंग आहे?
सर हा शेवटच्या टाय शेवटचा पण एकच आणि सुरुवातीचा पण एकच.
हम्म.
सुरुवात पंचावन्नच होणार आणि शेवट पंचावन्नच होणार. फक्त मध्ये जे आहे ना आठशे मीटर त्यालाच थोडासा एक दहा एक एक दहा एक पाच हे दोन राऊंड, एक दहाचा आणि एक पाचचा.
हा हा त्याला दम जिरवायचं लावरे स्पीडला. हा, बर बरं, ठीक आहे.
आणि सर सोळाशे मारते सर डाईटला पण थोडंसं महत्त्व दिलं पाहिजे
हा, बरं, काय काय डाएटमध्ये काय काय घेता तुम्ही?
ना. डाईटला सर मी सकाळी येते वेळेस ना घरून निघते वेळेस थोडासा गुळाचा खडा आहे ना सकाळी सकाळी थोडंसं जिभेवर ठेवून यायचं, थोडंसं म्हणजे आपल्या बॉडीला थोडंसं भेटते एनर्जी एनर्जी भेटते.
हा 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 बर बरं, ओके
मग इथं वर्कआउट करते वेळेस थोडंसं फ्री वाटते.
ओके.
आणि मग नंतर वर्कआउट वगैरे करणं झाल्याच्या नंतर मग परत
असं त्याच्यात हम्म. नंतरचा डाएट काय तुमचा वर्कआउट झाल्यानंतरचा?
नंतर वर्कआउट झाल्याच्या नंतर मी घरीच गेल्याच्या नंतर अंडे आहेत ना, पाच अंडे मी उकडण्यासाठी ठेवतो मशीनमध्ये, मशीन आहे.
हम्म, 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 हम्म.
मग पाच अंडे खातो. मग पाच अंडे खाल्ल्याच्या नंतर मग एक अर्धा हा रेग्युलर सर सकाळी मॉर्निंगला
रेग्युलर तुम्ही पाच अंडे खाता का रोज? गावरान का असे बॉयलर?
गावरान गावरान.
बरं, ओके.
आणि मग एक अर्धा तासाचा ब्रेक देतो. मग अर्धा तासाचा ब्रेक दिल्याच्या नंतर आपलं जे डाईट होतं ना, रात्री भिजू घातलेलं हरभरे, मनुके भिजू घालायचे, खारीक पण भिजू घालून खायचं, बदाम पण भिजू घालून खायचं.
हा, हम्म.
आणि अशा बऱ्याच गोष्टी आहेत.
ओके. हा
झालं आणखीन आपले ते ते आहे ना ते उडद उडद वगैरे असं मी भिजू घालून खातो ते प्रत्येक गोष्ट.
हा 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 बरं, तुम्ही अं, गोळ्यासाठी कशा पद्धतीने वर्कआउट करा ते सांगा बरं.
गोळ्यासाठी सर बॅकअप वगैरे मारले गोळ्यासाठी, बॅकअप मारले वगैरे.
हा
थोडंसं मला गोळा कमजोर होता म्हणून मी थोडंसं जिमला जायचं आणि जिमला जिमचा थोडासा फायदा होतो सर गोळ्याला.
हा जिमचा फायदा होतो का गोळ्याला हो? बरं, गोळ्याचा झटका वाढवण्यासाठी, हाईट देण्यासाठी तुम्ही कशा पद्धतीने वर्कआउट केला?
गोळ्याचा हाय हाईट देण्यासाठी सर मी जागेवर गोळा आहे ना, फक्त हाय मारायचा जागेवर, फक्त फक्त हां आकाशात फेकायचा, फक्त हाय मारायचा गोळा.
गोळावर आ- आकाशात फेकायचा सर? हा हा हा
मी आधी फ फर्स्ट टाईमला डायरेक्ट लॉंग टाकला नाही गोळा, असं लांब. मी जागेवर गोळा हाय मारायचा.
हा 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 हा
मग हाय मारून मग मला वाटले की आता आपला गोळा हाय जाऊ शकते. मग मी नंतर हळूहळू हाय मारत मारत मी कवर करून घेतलं पाच सात महिन्यामध्ये.
बरं, गोळा तुम्हाला आउट ऑफ यायला किती दिवस लागले अंदाजे?
सर सर्व युनिट जे आहेत ना, मी हे तिन्ही पण शंभर मीटर, सोळाशे आणि गोळा हे सहा सात महिन्यामध्ये कवर करून घेतलं लगातार.
हा लगातार सहा सात महिन्यामध्ये तुम्ही कव्हर केलं.
तिन्ही युनिटवर फोकस केलं मी, एक सहा सात महिन्यामध्ये क्लिअर केलं.
बरं, तुम्हाला सर्वात अवघड काय केलं? शंभर मीटर केलं, सोळाशे केलं का गोळा केला?
सर मी दोन युनिट आधी फायनल केले, सोळाशे आणि गोळा.
कोणते? हा
सोळाशे आणि गोळा जर पक्के झाले ना तर शंभर मीटर हा नशिबाचा खेळ आहे सर, कधी बसू पण शकते, कधी बसू पण शकणार नाही.
हा हा
म्हणून मी आधी हे दोन युनिट हातातले होते, सोळाशे आणि गोळा.
हम्म, हम्म, हम्म.
मग हे दोन असे पक्के केले, ह्याच्यात मार्क कुठे पण कटणार नाही.
आता तुमचं शंभर मीटरचा टायमिंग काय सध्याचा?
शंभर मीटरचा असं टायमिंग अकरा तीस येतो सर, अकरा तीस.
अकरा दिवस होतो. बरोबर, चांगला आहे. आता गेल्या वेळेस मी काढलाच होता, पण यावेळेस तुमचा ग्राउंड मी पाहू शकलो नाही, मला लेट झाला थोडासा यायला.
हो सर, हो सर, हो.
बरं, ठीक आहे. बरं, आता तुमचा अभ्यास वगैरे कशा पद्धतीने शेड्यूल वगैरे आहे?
स्टडी सर मी हो sir, yes sir, yes sir.
आता तुम्हाला अभ्यासाची खूप गरज आहे आता. हा हॅलो.
तरी पण सर मी ग्राउंडवर जास्त फोकस देतो असं आहे, कारण का माझा आवडता छंद आहे ग्राउंड, अभ्यास पण आहे, पण स्पोर्ट आहे ना सर, हाय जम्प आहे.
हा ग्राउंड. हा, तुमचा स्पोर्ट वगैरे कोणता आहे का हो? बरं, तुम्ही हाय जम्पला वगैरे स्टेट वगैरे मारले का?
हाय जम्पला सर स्टेटला नॅशनलसाठी मी ट्रायल दिले आणि नॅशनलचा काय आणखीन तिकडून मला रिस्पॉन्स आला नाही, तर स्टेटला तर इकडे पक्का आहे.
हा हा स्टेट चॅम्पियन आहे का कसं आहे? किती नंबर आला?
स्टेट चॅम्पियन आहे सर चंद्रपूरला,
अं, बरं, अं, कितवा नंबर आला तुमचा?
फर्स्ट नंबर आहे सर.
फर्स्ट नंबर म्हणजे तुम्ही विनर असाल, बरोबर आहे?
हो, फर्स्ट विनर हा, येस sir, yes
मेडल असेल तुम्हाला. मग तुमचा त्या मेडलचा आपल्याला पोलीस भरतीला फायदा होईल ना?
येस सर, फायदा होणार सर, दोन टक्के जागा राखीव राहणार सर स्पोर्ट्ससाठी.
बरं, ओके. आणि स्पोर्टला पण एकशे बासष्ट हाईट आहे आणि तुला कन्सेशन पण आहे ग्राउंडला, बरोबर आहे?
हां, सर्व गोष्टी सर कमी आहे, मेरिट पण कमी लागते सर.
आणि मेरिट पण कमी लागते. चालतंय.
मेरिट सर मी मला तर वाटतं स्पोर्ट्स आता यावेळेस आलं तर मी पुढच्या वेळेस शंभर टक्के होऊ शकतो, कारण का मला मार्क स्पोर्ट्सच्या लेवलचे पडतात प्रत्येक पेपरला, एक्झामला.
बरं, कारण मी पाहतो, मी हमेशा पोलीस भरतीमध्ये स्पोर्ट्सच्या पोरांना कमी पर्सेंटेज लागतंय, कमी मार्क्स लागतात. जर ओपनचं एकशे साठ लागत असेल तर स्पोर्टचं एकशे तीस, एकशे पंचवीसच लागत असतं.
येस सर,
तर ठीक आहे, धन्यवाद. तुम्ही दर रविवारी इथेच येता का?
हो सर,
बरं, ठीक आहे. आता पुढच्या रविवारी भेटू आपण. चला, धन्यवाद सर्वांना.
yes sir, thank you sir, thank you, thank you.